नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आज आपण एक मस्त चटपटीत रेसिपी बनवणार आहोत उन्हाळ्याच्या दृष्टीने. कारण काय होतं, कोणी आल्यानंतर पोहे उपमा नको वाटतो आणि उन्हाळ्यामध्ये सुट्टी लागली की जे पाहुणे येतात त्यांना पण काही काही छान छान खायचं असतं. आज आपण एक लखनवी रेसिपी बनवणार आहोत, दही फुलकी. उन्हाळ्यामध्ये आंबट खावंसं वाटतंच. ही इतकी सुंदर लागते खायला की तुम्ही दहीवडा आणि पाणीपुरी विसरून जाल, इतकी छान लागते. थोडी वेगळी रेसिपी आहे तर, आणि मी पण त्यामध्ये थोडासा फरक केलेला आहे. तर आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि रेसिपी बघूया. चला, मी आधीच कढईत तेल ठेवून दिलं आहे. फुलकी म्हणजे काय तर भजी. आता ही भजी असतात बेसनाची, त्यामुळे बेसन घेतलेलं आहे. दही फुलकीमध्ये लाल मिरची आणि लसूण वाटून टाकलीच जाते, त्यामुळे हे वाटण घेतलं आहे. दही फुलकीवर टाकायसाठी वरती कांदा, कोथिंबीर, डाळिंबाचे दाणे, चिंचेची चटणी. दही फुलकीमध्ये घालायला हळद, हिंग, वरती घालायला चाट मसाला, हा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, हे चिली फ्लेक्स, हिरवी मिरची दही फुलकीत घालायला आणि मीठ. आता आपण काय करूया, मी काय केलं की मला नुसत्या बेसनाची दही फुलकी आवडत नाही, म्हणून मी मुगाची डाळ भिजत घातली आणि ही एवढी मुगाची डाळ पातळ अशी मिक्सरमधनं दळून घेतली. माझा विचार असा आहे की पाणी टाकायचं नाही. तर बघू आपल्याला कुठपर्यंत जमतंय ते. आधी मी यामध्ये हे सगळं काढून घेते बॅटर मुगाच्या डाळीचं. आता हे बॅटर काढून घेतलं आहे. याच्यात मी थोडंसं पाणी घेते या बोलमध्ये. हे पाणी लागेल ती दही फुलकी याच्यात टाकायला, आणि थोडंसं पाणी आपण घेऊया. आता यामध्ये मी टाकते हे पाऊण वाटी बेसन आहे आणि हे दुसरं बेसन आहे पाऊण वाटी. मी जो लाल मिरचीचा ठेचा केलेला आहे त्यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची टाकली आहे. त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये दही फुलकीमध्ये जेव्हा आपल्याला हे पीठ कालवायचं असेल तर आपण याच्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची. आणि मी तीन चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. आता याच्यामध्ये आपण टाकतो आहे हा लाल मिरचीचा, लाल मिरची आणि लसूण घेतलेला. बरं, या दही फुलकीसाठी जे मी दही तयार करून घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. या दह्यामध्ये साखर, मीठ, पुदिन्याची पावडर, सुंठ पावडर असं सगळं घातलं आणि हे दही जरा पातळसर केलेलं आहे. या दह्यातही हा मिरचीचा ठेचा घातला जातो, त्यामुळे तुमच्यासमोरच मी आता मिरचीचा ठेचा घालून हे दही मिक्स करून घेते. हे आपलं दही आता वेल मिक्स झालं.
बस, हे खूप छान लागतं खायला, थोडंसं तिखट, पण मग त्याच्यामध्ये आपण आंबट गोड चिंचेची चटणी, हे दही, त्यामुळे त्याचा तिखटपणा जरा कमी होऊन जातो. आता मी हे दही बाजूला ठेवते. आता याच्यामध्ये आपण घालतो आहे मीठ, याच्या हिशोबानेच मीठ घालायचं आहे. हळद, हिंग, बस एवढंच घातलं आहे मी. आणि आता बघते हे असं छान कालवून, कारण हे आपल्याला घट्ट कालवायचं आहे. आणि यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, म्हणजे आपली दही फुलकी छान दिसेल. वा मस्त. मला जसं बॅटर पाहिजे होतं घट्ट तसं हे झालेलं आहे. आता गॅस मोठा करते कढई खालचा, कारण मला यात गरम पाणी घालायचं आहे, ते गरम तेल घालायचं आहे, पाणी नाही. चांगलं तेल हे गरम होऊन दे आणि मग गरम गरम तेल मी घालते. दही फुलकी फार छान पद्धतीने खाल्ली जाते आणि खूपच सुंदर लागते. पाहिल्यानंतर अशी इच्छा होते की हे खाऊन टाकलं पाहिजे, इतकं छान लागतं ते. आणि थोडेसे मोठे मोठे दही फुलकी असते. आता हे तेल छान तापलेलं आहे. मी एक, दोन आणि तीन, तीन चमचे मी तेल यात गरम तेल घातलं आहे. हे जरा हाताने करून घेते. अगदी ताबडतोब दही फुलकी खायला द्यायची असेल तर काय करायचं, गरम पाणी करायचं, गरम पाण्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आणि हे तळलेली ही भजी त्यामध्ये घालायची, दाबायची आणि मग दह्यात घालायची, म्हणजे तुम्हाला इन्स्टंट हे करता येईल. आता मला असं वाटतंय की तेल छान तापलंय, एक थोडंसं आपण टाकून बघूया यात. हां, छान झालं आहे हे तेल. दही फुलकी ही इतकीच घट्ट असतात आणि ही अशीच टाकली जातात.
आपण तेल टाकल्यामुळे ही आता छान होतील आतून. बघा कसे मस्त झाले. यात बाकीचं काही टाकायचं नाही, ओवा वगैरे नसतो या दही फुलकीमध्ये. पण मी मुगाची डाळ याच्यासाठी घातली की मग ते छान असं बघा याचं हे दिसतं पण छान असं छान रवाळ रवाळ दिसतं, म्हणून मी त्याच्यामध्ये मुगाची डाळ घातली. मुगाची डाळ नसेल तुमच्याकडे, तुरीचं वरण असेल तर ते घाला. नुसत्याच बेसनाची भजी असतात, पण आपण जर हे घातलं तर ती भजी अतिशय खुसखुशीत लागतात. आणि मग ती खुसखुशीत भजी आपण दह्यामध्ये घातली की ती अजून ती दही फुलकी फार सुंदर लागते खायला. छानपैकी मस्त ही तळून घेतलेली आहे. आपल्याकडे पाणी पण तयार आहे. हे पाण्यामध्ये आपण थोडं घालूया मग गरम भजी. आपल्याला जेवढी त्या प्लेटमध्ये घालायची आहे तेवढ्या तयार घालू. बाकीची भजी आपण काढून ठेवू शकतो. आता ही भजी तळून झाली की दाखवते. आपली सगळी फुलकी आता मस्त तळून झालेली आहे. आता हे बघा, हे आपण याच्यामध्ये थोडंसं सजावट करणार आहोत दही फुलकीची. हे दही फुलकी मी तळलेलीच दही फुलकी सरळ गरम पाण्यात थंड पाण्यात घातली. आता बघा ही छान अशी नरम नरम झाली आहे. ही काढायची. आपल्याला पाहिजे तशी ही दही फुलकी आता तयार झाली. आता सगळ्यात आधी त्याच्यावर घालायचं दही. हे आपलं दही तयार आहे. आपण लसूण आणि लाल मिरचीचा ठेचा घातला होता.
आता या दही फुलकीवर आधी आपण एक काम करूया, चटणी घालून घेऊया. हे चिंचेची चटणी ही गोड चटणी आहे त्यामुळे, आणि दही पण माझं आंबट नव्हतं, मी दही पण गोडसरच वापरलं आहे. त्यानंतर हा कांदा. हे स्ट्रीट फूड आहे लखनौचं आणि हे असंच सर्व केलं जातं. कोथिंबीर, हे डाळिंबाचे दाणे. आता हा चाट मसाला हातानेच भुरभुरायचा असतो, त्यामुळे हा चाट मसाला मी घातला याच्यावर भुरभुरवून. ही भाजलेली जिरा पावडर, हे चिली फ्लेक्स, आणि ह्या वरती आपण टाकतोय शेव. बाजूला तयार केलेली आपण ही दही फुलकी ठेवणार आहोत, त्यामुळे ते लक्षात येतं की ही कशाची आहे. ही आपली दही फुलकी तयार. तर ही दही फुलकीची लखनवी स्ट्रीट फूडची रिल्ली तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. खायला अतिशय टेस्टी लागते आणि उन्हाळ्यामध्ये आपण पदार्थ करून खातो जो आपल्याला बाधणार नाही, तळकट असून सुद्धा.
धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी शांतपणे पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा आणि माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स जरूर जरूर पास करा. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.